आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी नेता जितेंद्र आव्हाड यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, जीवनसिंह राजपूत. राष्ट्रवादीचा नेता जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डी येथे कार्यक्रमामध्ये हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही मटण खातो, ते रानावनात भटकत होते असे वक्तव्य केले. त्यांच्या या वक्तव्याचा राष्ट्रीय बजरंग दलाचे प्रांत मंत्री जीवनसिंह राजपूत यांनी निषेध करत त्यांच्यावर कार्यवाहीची मागणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना केली आहे. जितेंद्र आव्हाड वारंवार हिंदू धर्माबद्दल, देवी देवतांबद्दल अपशब्द, चुकीचे वक्तव्य करत असल्याने त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे अशी मागणी राष्ट्रीय बजरंग दल व सकल हिंदू समाज करत आहे.
आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. राष्ट्रवादीचा नेता जितेंद्र आव्हाड याने याच्या शिर्डी येथील कार्यक्रमामध्ये हिंदू धर्माचा आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्द वापरले, तसेच चुकीचं वक्तव्य केलं. या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तसेच हा वारंवार हिंदू धर्माबद्दल, हिंदू देवी देवतांबद्दल अपशब्द वापरतो. याला आळा घालण्याकरता आमची सकल हिंदू समाजाची मागणी आहे की याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.